नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करत असताना जर कोणी तुमची चेष्टा करत असेल तर काय करावे हे स्वतः स्वामीच सांगत आहेत. तर चला ऐकूया. स्वामी म्हणतात, अरे स्वामी सेवेमध्ये असणाऱ्यांनी दुसऱ्यांची चेष्टा करायला जाऊ नये. महत्त्वाचे म्हणजे मी स्वामी सेवा करतो, स्वामी सेवेकरी आहे असे सारखे सारखे बोलून दाखवू नये. मला ते पटत नाही. दिखावेगिरी भंपकगिरी इथे चालत नाही. जो तुमची चेष्टा करतो त्याच्यावरती लक्ष तर कधीच देऊ नये. तो मूर्ख आहे, अजाणता आहे, त्याला अजून स्वतःच्या जगण्याचा अर्थच कळला नाही. तो सेवा याचा अर्थ समजूनच घेऊ शकत नाही. तू सेवेत आहेस, तू सुंदर काही जप करत आहेस, नामस्मरण करत आहेस, तू भक्ती करत आहेस, म्हणून खरे तर त्याला खंत आहे, कारण त्याला ते करता येत नाही. त्याला दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये लुडबुड करण्याव्यतिरिक्त दुसरे काही जमत नाही. अशा लोकांच्या नादी लागणारे स्वामीसेवक नसतात. त्यामुळे तू तुझा मार्ग सांभाळ. दुसऱ्यांना काय बोलायचे ते बोलू दे. तुझ्यावर हसायचे असेल तर बिंदास हसू दे. तू तुझे काम कर, कारण तू माझ्या छायेखाली आहेस. एक ना एक दिवस बघ कसे नाक घासत राहतील स्वतःच्या चुकीसाठी, कारण सरते शेवटी सगळ्यांना मोक्षच मिळवायचा आहे. परंतु त्यांचा प्रारब्ध आडवा येतो इथे. मला वाईट वाटते, मी काहीही करू शकत नाही. जेव्हा माणसाचे प्रारब्ध त्याला बुद्धीच देत नाही तेव्हा चांगलं करण्याची शक्ती कमी पडते आणि तुला ती शक्ती मिळाली आहे म्हणून तू सेवेत आहेस. तर पुन्हा सांगतो, ऐक, दुसऱ्यांची चेष्टा करू नकोस आणि तुझी चेष्टा करणाऱ्यांवर तर अजिबात राग धरू नकोस. सगळ्यांचा हिशेब होत असतो. स्वामी इथे हाच बोध देत आहेत की असा वाईट विचार करणारे लोक हे स्वतः अधोगतीला जात असतात. स्वामींच्या चरित्रातही अनेकदा याचा उल्लेख आढळतो की त्यांच्या भक्ताला त्रास देणाऱ्या व्यक्तीला ते बरोबर शासन करतात. त्यांची निंदा करणाऱ्या, त्यांच्या अस्तित्वावर प्रश्न उभे करणाऱ्या लोकांना स्वामी अशी प्रचिती देतात की तो व्यक्ती स्वामींना शरण जातोच आणि त्याला आपल्या चुकीची जाणीव ही होतेच होते. त्यामुळेच जर तुम्हाला लोक स्वामी सेवेवरून चेष्टा करत असतील, त्रास देत असतील, मनाई करत असेल तर अशा लोकांकडे साफ दुर्लक्ष करावे. आपण आपल्या स्वामी सेवेशी ठाम राहावे आणि स्वामीचरणी एकनिष्ठ राहून स्वामीसेवा करतच राहावी. स्वामी इथे प्रारब्धाविषयीही सांगत आहेत. आपले प्रारब्ध, आपले कर्म चांगले होते, त्यामुळे आज आपण स्वामीसेवेमध्ये आहोत. स्वामींचे नाव घ्यायलासुद्धा जन्मोजन्मीची पुण्याई असावी लागते. त्या परब्रह्मासमोर बसणे, त्याची पूजा अर्चना करणे हे आपले भाग्यच समजावे. त्यामुळे कोणाकडेही लक्ष न देता आपल्या स्वामीसेवेच्या मार्गामध्ये पुढे पुढे चालत राहावे. श्री स्वामी समर्थ.